सावध. स्वामी समर्थ तुमच्या जी काही परिस्थिती चालू आहे ना त्या बाबतीत सावध करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तो संदेश काय आहे त्या बाबतीत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमच्यासमोर दोन चित्र ठेवलेली आहेत, त्यापैकी एक चित्र तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्या मागे दडलेला आहे स्वामींचा संदेश सावधगिरी बाबतीत. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की नक्की लिहा. ओके, तर पहिला संदेश, किती वेळा सावध करू तुला, भोळेपणाच तुला नडतो आणि तुझ्या आंधळेपणामुळे मी दाखवलेली दिशा तुला दिसतच नाही आणि त्यामुळे निराशाच हाती येते. आणि दुसरा संदेश असा आहे की तुझ्या अंतर्मनात मीच आहे, तुझं अंतर्मनाचं ऐक की. प्रत्येक वेळी तू तुझं अंतर्मनाचं न ऐकता बाह्यरूपी ज्या गोष्टी घडतात त्याच्यावर विश्वास ठेवतोस, त्यामुळे तुझं अंतर्मनाकडे लक्ष दे तर तुझा मार्ग नक्कीच मोकळा होईल. तर हा संदेश होता सावधगिरीचा स्वामींच्या स्वामींचा. सो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.